नमस्कार, मी नितिन कांबळे, आज 24 तासमध्ये आपले स्वागत आहे. जुन्नर नगर परिषदेच्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या आहेत. येत्या 2 डिसेंबरला मतदान आहे. एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्या समोर येत आहे. माझ्यासमोर एक कॅन्डिडेट आहे की ज्यांनी ह्या इलेक्शनमध्ये वॉर्ड क्रमांक 9मधनं त्यांचा अर्ज भरला होता. काही कारणास्तव त्यांनी अर्ज मागं घेतला आहे. आपण त्यांच्याच तोंडून ते ऐकणार आहे की काय कारण होतं त्यांनी जो अर्ज परत घेतला. प्रथम तुमचं स्वागत आहे आज 24 तासमध्ये.
नमस्कार कांबळे साहेब.
तुमची आधी ओळख सांगा प्रेक्षकांना.
नमस्कार कांबळे साहेब, आपण माझ्यापर्यंत आला आणि आज 24 तासनी माझी दखल घेतली, त्यामुळं मी आपल्या चॅनलचा आपला अभिनंदन करते. साहेब, माझा परिचय असा आहे का मी नाजीम अहमद गोलंदाज, मी जुन्नर शहरामध्ये ऑक्सिरिवा कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आहे आणि समाजामध्ये एक व्यापारी म्हणून माझी ओळख आहे. प्रभाग क्रमांक 9 मधून मी पूर्ण तयारी करून, पूर्ण अभ्यास करून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करणार होतो आणि काही कारणास्तव मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. याचं कारण तुम्हाला असं सांगतो मी का उमेदवारी अर्ज पूर्ण जी प्रक्रिया आहे, हा माझ्याकडे उमेदवारी अर्ज आहे, हे बघा, हा माझ्याकडे उमेदवारी अर्ज आहे. हा अर्ज मी पूर्णपणे फक्त AB form joint करायचा आणि नगरपालिकेला सबमिट करायचं, एवढंच काम माझं बाकी होतं. परंतु काही <clears throat> लोकांनी किंवा एका समाजाच्या, शिया समाजाच्या लोकांनी मला एक विनंती केली का नाझीमभाई तुम्ही यावेळेस थांबा, कारण आम्ही आमची निवडणूक ही बिनविरोध करत आहोत, आम्ही आमची निवडणूक ही बिनविरोध करत आहोत, म्हणून तुम्ही काय फॉर्म भरू नका. मी त्यांच्या विनंतीला मान देऊन माझा फॉर्म नगरपालिकेत सबमिट केला नाही. परंतु मला या गोष्टीचं दुःख वाटतंय का मी फॉर्म दाखल केला नाही, समाजासाठी मी माझा बलिदान दिला. त्यांनी मला असं सांगितलं का पुढच्या वेळेस जर <clears throat> कधी संधी आली तर नक्कीच तुमचा आम्ही विचार करू. परंतु त्यावेळेस मी समाजाच्या प्रत्येक दोन्ही हिंदू समाज, मुस्लिम समाज, शिया समाज हा एकोप्याने जुन्नरमध्ये राहतो. समाजामध्ये फूट पडू नये, शिया सुन्नी समाजामध्ये फूट पडू नये यासाठी मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. परंतु दुःख मला या गोष्टीचं वाटतो का 17 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दिवस होता, परंतु माझा अर्ज 3 वाजेपर्यंत मी दाखल केला नाही. त्यांच्या मी विनंतीला मी मान्य दिला, काही हरकत नाही. परंतु 17 नंतर 28 तारीख, आज 28 तारीख आहे, त्या तारखेपर्यंत आधीमध्ये मला गावामध्ये चर्चा ऐकायला भेटली का तू 2 लाख रुपये घेतले आणि फॉर्म तू भरला नाही.
मी कोणाचा चहाचा सुद्धा लागिनदार नाही किंवा मी कोणाचे 2 रुपये सुद्धा घेतले नाही. मला त्या गोष्टीचं खूप दुःख वाटतं. याच्यासाठी मी मीडियासमोर आलो आणि माझं मीडियासमोर मी माझी प्रतिक्रिया देत आहे.
आता तुम्ही जो फॉर्म भरला होता, तुम्हाला पक्षाचं तिकीट होतं का त्यावेळेस?
ओके, मला तुतारी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचा मला AB form 3 वाजायला 10 मिनिटं कमी असताना मला फोन आला, साहेब तुम्ही तुमचं AB form घेऊन जावा. आता मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवू शकतो का याच्यामध्ये पक्षाचं पूर्णपणे उल्लेख आहे. हे बघा, तुतारी वाजवणारा माणूस हा पक्षाचा फक्त AB form joint करून सबमिट करणार होतो. परंतु दोन्ही समाजाच्या एकोप्यामुळे दोन्ही समाजात फूट पडू नये यासाठी मी थांबलो. मी 2 पावलं माझी मागे घेतली का समाजात आपल्या दोन्ही समाजात एकोपा राहावा यासाठी मी 2 पावलं मागं आलो.
आजची परिस्थिती पाहता बरेच उमेदवारांनी पक्ष चेंज करून फॉर्म भरले की ज्यांना तिकीट मिळालं नाही, ज्यांनी 20-20 वर्ष काम करून देखील तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी पक्ष चेंज करून फॉर्म भरला. तुम्ही असं काय कारण होतं की समाजाच्या फक्त शब्दाखातीर माघार घेतली?
कारण याचं साहेब असं आहे का मी 9 नंबर प्रभागामध्ये <clears throat> माझा विजय हा पूर्णपणे निश्चित होता. कारण जरी तिथं शिया समाजाचे 1300 वोट असेल आणि मुस्लिम समाज आणि हिंदू समाज मिळून 900 वोट असेल तरी हा माझा विजय हा मी निश्चित मानला होता. कारण मी एक एज्युकेटेड आणि काम करणारा उमेदवार होतो. मला समाजामध्ये काम करण्याची खूप तळमळ होती. गेल्या 20 वर्ष या प्रभागामध्ये ओबीसी हा आरक्षण पडत होता. कधी महिला ओबीसी, कधी पुरुष ओबीसी, आणि मी ओपन कॅन्डिडेट असल्यामुळं मला तिथं संधी मिळत नव्हती. ती संधी न मिळाल्यामुळं 20 वर्षानंतर 2025ला आज तिथं प्रभागामध्ये अशी सोडत पडली का सर्वसाधारण माणूस ओपन कॅन्डिडेट, त्यामुळं माझ्या आशा हे खूप पल्लवित झाल्या. मी त्या 9 नंबर प्रभागाचा पूर्ण अभ्यास केला. पूर्ण अभ्यास करून पूर्ण ताकदनी मी माझा फॉर्म हा पूर्णपणे भरून मी माझी उमेदवारी तिथं जाहीर करणार होतो. परंतु आता समाजाच्या विनंतीला मान देऊन समाजासाठी असे 2 फॉर्म किंवा 10 फॉर्म जरी असेल तर समाजाच्या पुढं मी ते जाऊ शकत नाही. समाजाच्यामुळं मी तो फॉर्म माघारी घेतला.
म्हणजे मागचे 20 वर्ष तुम्ही तयारी करत होता इलेक्शनसाठी,
मागच्या 20 वर्ष मी इलेक्शनमध्ये उभं राहण्यासाठी प्रयत्नशील होतो.
प्रयत्नशील होता. बरं, तुमचं विजन काय होतं? म्हणजे या मागं तुमचं विजन काय होतं?
साहेब, माझा विजन असा होता का आज नगरपालिकेमध्ये जुन्नर नगरपालिकेमध्ये जर तुम्ही <clears throat> घरपट्टी आकारली जाते, प्रत्येक नागरिकांना जुन्नर शहरामध्ये घरपट्टी आकारली जाते, तर या घरपट्टीवर <clears throat> जुन्नर शहराच्या 1% सूट दिली जाते, फक्त 1%.
बरोबर.
पुन्हा मुंबई ठिकाणी शहरामध्ये, पुण्यासारख्या मुंबई शहरासारख्या ठिकाणी 5% सूट दिली जाते आणि प्रत्येक महिन्याला 2% आपल्याकडे आकारणी करतात, दंड म्हणून 2% आकारणी करतात. तर माझं म्हणणं असं असतं का एखादा गरीब जर समाजाचं घर असेल, एखादा जर वर्षभर जर घरपट्टी भरत नसेल तर तो बिचारा त्या दंडामध्ये त्या व्याजामध्ये मरून जाईल. सावकारकीपेक्षा जास्त व्याज, मी आल्या आला हा व्याज काय, हा दंड आकारणी काय, हे सगळं बंद करून टाकलं असतं आणि लोकांना एकदम सुटसुटीत घरपट्टी मी करून दिली असती. दुसरं माझं विजन असं होतं का पुणे मुंबई शहरासारख्या ठिकाणी घरामध्ये बिसलेरी पाणी येतंय. आज जर तुम्ही पाहिलं तर एक कंपनी 2 जिल्ह्याला पाणी पुरवते आणि 2 जिल्ह्याला जर ती एवढं पाणी पुरवत असेल शुद्ध मिनरल बिसलेरी, तर नगरपालिकेच्या तुम्ही पंपिंग हाऊसला किंवा नगरपालिकेच्या फिल्ट्रेशनला अशा मशिनरी बसवा की जेणेकरून जुन्नर शहरातल्या प्रत्येक घरात बिसलेरी हा पाणी आतमध्ये नळामध्ये यायला पाहिजे. आणि होऊ शकतं केलं तर, त्यात काही अवघड नाही. मी आलो असतो, मी नक्कीच प्रयत्नशील राहिलो असतो का प्रत्येक जुन्नर शहराच्या घरामध्ये हा बिसलेरी पाणी यावं, मी याच्यासाठी पूर्णपणे काम केलं असतं. तिसरा मुद्दा माझा असा होता का आज तुम्ही जुन्नर शहरामध्ये फिरताय, मावळातली लोक येतात, पाहुणे मंडळी येतात, पुण्यावरून येतात, मुंबईवरून येतात, प्रत्येक ठिकाणावरून माझ्या आया बहिणी येतात. आज नैसर्गिकरित्या त्यांना जर टॉयलेटला जायचं असेल तर ते बिचारे इकडे तिकडे बघतात, त्यांना काहीच सोय दिसत नाही शहरामध्ये. शहरामध्ये मी कुठंतरी असं फिरते शौचालय उभे केले असते किंवा शहरामध्ये टॉयलेटची व्यवस्था केली असती प्रत्येक चौकामध्ये, तो एक काम मी प्रगतीपथावर नेलं असतं आल्यानंतर. आणि माझा चौथा मुद्दा सांगायचं तुम्हाला ठरलं तर आज नगरपालिकेने SM Joshi hall बांधलाय 1 नंबर शाळेच्या खाली. जर तुम्ही पाहता तर तिथं 4-4 वेळा काम करता, काय करता काय नाही करता काय कळतच नाही. आज माझा असा मुद्दा होता का SM Joshi हॉलमध्ये एवढं पैसे खर्च करून ती जसे काय चंदीपुऱ्याची कोंडवाडा इमारत, तिथं तो शॉपिंग सेंटर उभा केला आणि त्या शॉपिंग सेंटर उभा केल्यानंतर त्याच्यामध्ये एकही भाडेकरू नाही, बंद अवस्थेत पडला आहे, शासनाचे पैसे वेस्टेज गेले. असे बांधून जर तुम्ही वेस्टेज पैसे शासनाचे टाकत असेल तर त्यात काही उपयोग नाही. त्या SM Joshi हॉलमध्ये मी असा मार्केट बांधला असता जुन्नर शहरामध्ये का चिकनची दुकान आणि मच्छीची दुकान एकाच छताखाली, माझ्या जुन्नरच्या पूर्ण रहिवाशांना एकाच छताखाली स्वच्छ सुटसुटीत गाळे बांधून आतमध्ये दिले असते आणि चिकन सेंटर उभा केला असता, मटन मच्छी सेंटर उभा केला असता आतमध्ये. आणि शहरात जे शहरामध्ये जे दुर्गंधी, जी घाण पसरत आहे ती नाहीशी झाली असती. आज तुम्ही पाहताय जुन्नर शहरामध्ये अजून पण कचरा इकडे तिकडे दिसतोय, ते पूर्ण नाहीसा झाला असता. एका छताखाली चिकनचं मार्केट आलं असतं, एका छताखाली तुमचं मच्छी मार्केट आलं असतं. दुसरी गोष्ट सांगायची ठरली तर रविवारच्या बाजारात मावळामधून लोक येतात, गोरगरीब आया बहिणी सगळे तांदूळ, बाजरी, गहू हे विकायला तिथे येतात. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, ते बिचारे तिथं बसतात. काही लोकांच्या दुकानासमोर बसतात. मी कचेरीच्या गेटच्या आतमध्ये नगरपालिकेच्या जागेमध्ये एक शेड उभा केला असता आणि माझ्या पूर्ण बांधवांना तिथं गहू तांदूळ विक्रीसाठी तिथं पूर्णपणे एक शेडमध्ये एका छताखाली केलं असतं. सांगायचे भरपूर मुद्दे होते. आता मी काय उभं नाही, भरपूर विजन होतं माझ्याकडे. एक अभ्यासू नेतृत्व, प्रशासन कसा करायचा, प्रशासन कसं चालवायचं हे माझ्याकडं पूर्ण अभ्यास करून मी त्यामध्ये उतरलो होतं. पण आता मी उभं नाही, ठीक आहे, पुढच्या 5 वर्षानंतर मी त्या गोष्टी पूर्णपणे मांडणार आहोत तुमच्यासमोर. आणि दुसरी गोष्ट सांगायची ठरली, अजून एक मुद्दा तुम्हाला महत्त्वाचा सांगतो का जुन्नर शहराची ॲम्ब्युलन्स ही फक्त डबा आहे. जुन्नर नगरपालिकेची ॲम्ब्युलन्स फक्त डबा आहे, त्याच्यामध्ये कोणतीही सुविधा नाही स्ट्रेचरच्या शिवाय. तर ती ॲम्ब्युलन्स पूर्णपणे ऑक्सिजन सहित मी एक ॲम्ब्युलन्स नगरपालिकेला घ्यायला लावली असती का इथून मुंबई किंवा पुण्यापर्यंत जे पेशंट जातात त्या पेशंटला 5-5 हजार रुपये गोरगरिबांना बाहेर द्यावे लागतात, ते लोकांचे वाचले असते. लोकांसाठी खूप साऱ्या मी नगरपालिकेत गेलो असतो तर खूप साऱ्या गोष्टी मी माझ्याकडे खूप विजन होता. गटार, पाणी, कचरा हे तर होत असतात, हे नगरपालिका करतच असते. रोज उठले तर नगरपालिकेचे कर्मचारी कचरा साफ करायला जातात, गटर साफ करायला जातात. प्रत्येक नगरसेवक येतो, मी लाईट लावल, मी कचरा साफ करल, मी प्रभागाचे रस्ते बनवाल. अरे ठीक आहे, तो सगळं करल, ते तर शासन करतोयच आहे, ते नगरपालिका करतेच आहे. परंतु मुद्दे असे पाहिजे का जे तुम्ही लोकांचा विकास झाला पाहिजे, लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आज कधी पाहिलं सरकारी दवाखान्यामध्ये तर व्हेंटिलेटर नाही. गोर गरीब लोक आज पुण्यापर्यंत व्हेंटिलेटरसाठी पळतात, 10-10 हजार रुपये खर्च होतो. ठीक आहे, तो माझा मुद्दा नाहीये, ते आमदार खासदारांचा मुद्दा आहे, परंतु मी त्यांच्याकडे पाठपुरावा केला असता आणि ते पाठपुरावा करून व्हेंटिलेटरची सुविधा नगरपालिके. अजून एक मुद्दा होता माझा, तो मुद्दा असा होता का सर्वसामान्यांना किडनीचा त्रास जो असतो लोकांना डायलिसिससाठी मुंबई पुण्यामध्ये जावं लागतं आणि त्याचा खर्च परवडत नाही. कमीत कमी 10,000 रुपये गोरगरिबांना इथून तर पुण्यापर्यंत खर्च करावे लागतात. तर त्याच्यासाठी तो नगरसेवकच्या लेवलचा मुद्दा नाही आहे, परंतु मी निवडून गेलो असतो तर खरंच मी आमदार साहेब, खासदार साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला असता आणि आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये हे किडनीचे जे पेशंट आहे यांना डायलिसिससाठी मशीन नक्कीच शासनाकडे किंवा खासदार आमदार साहेबांकडे पाठपुरावा करून मी नक्कीच त्यासाठी <clears throat> प्रयत्नशील राहिलो असतो आणि त्या त्या गोष्टीसाठी मी आग्रही होतो. म्हणजे असे जे मुद्दे पाहिजे नगरपालिकेमध्ये का ते मुद्दे लोकांच्या गरजा आणि लोकांच्या मूलभूत गरजा या ओळखल्या पाहिजे. लाईट, पाणी, वीज. आज नगरपालिकेला 165 वर्ष झाले आहे. नगरपालिका ब्रिटिशकालीन आहे, पण कधी पण तुम्ही ऐका, इथे जेवढे पण नगरसेवक उभे राहतात सगळेचे सगळे मी रस्ते बनवणार, मी पाणी आणणार, मी गटर हे करणार, मी चेंबर बनवणार. अरे ठीक आहे, ते शासनाचं काम आहे. इथून पहिले याच्या अगोदर एवढ्या वर्ष नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नव्हते, प्रशासन कारभार चालवत होता. काय चालला नाही का कारभार? प्रशासनाने पण कारभार चालला. असं नाहीये का नगरसेवकच कारभार चालू शकतो, प्रशासन सुद्धा कारभार चालू शकतो. पण नगरसेवक ज्यावेळेस निवडून जातोय, नगरपालिकेच्या आत एंट्री करतोय, तर त्यांनी समाजासाठी आपलं योगदान काय द्यावं, कोणत्या गोष्टी पाहिजे, कोणत्या गोष्टी समाजाला उपयोगी पडतील, अशा गोष्टींचे मुद्दे, अशा गोष्टींचा पाठपुरावा करायला पाहिजे. बेसिक गोष्टी नगरपालिका करतच राहतील. मुलाखत माझी द्यायचं कारण, नितिन कांबळे साहेब आपल्याला बोलवण्याचं कारण एकच होतं का मी उमेदवारी अर्ज मागं घेतला आहे ते एका समाजाच्या बोलण्यावरून त्यांच्या विनंतीला मान देऊन मी तो अर्ज मागे घेतला आहे. परंतु माझ्या समाजामध्ये <clears throat> जुन्नर शहरामध्ये अशी चर्चा ऐकायला भेटतीये का हा मागे घेतल्याचं कारण आहे का यांनी 2 लाख रुपये घेतले. मी कोणाचे 2 रुपये पण नाही घेतले किंवा कोणाची 1 रुपयाची चहा सुद्धा पेलो नाही. त्या गोष्टीची चर्चा गावामध्ये होतीये, त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलवलं आणि मी समाजाला, जुन्नर शहराला मी या <clears throat> मीडियाद्वारे एक संदेश देतो का मी कोणाचा 1 रुपयाही घेतला नाही आणि मी पैशासाठी उभं पण नव्हतं आणि पैशासाठी उभं राहणार नाही. मी एक व्यापारी माणूस आहे. मी याच्यानंतर 5 वर्षानंतर पूर्ण तयारीने मी परत उभं राहीन आणि माझ्या मतदारांना पण मी हात जोडून सांगतो, मी कोणाकडूनही 1 रुपया घेतलेला नाहीये. मी हे एकदम तळमळीने सांगतो, मी कोणाचा रुपया पण नाही घेतलेला आहे आणि ना घेणार. मी तसला माणूस आहे नाही. मी समाजामध्ये एक व्यापारी म्हणून आहे आणि मी कधीही पैशासाठी उभं राहणारा माणूस नाही.
नमस्कार कांबळे साहेब, तुमचं खूप खूप आभार मानतोय का तुम्ही माझी <clears throat> प्रतिक्रिया जाणून घेतली. आणि जाता जाता मी तुम्हाला सांगतोय, परत एकदा सांगतोय का हा नाझीम गोलंदाज कधीही पैशासाठी उभं राहत नाही आणि राहणार पण नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते नाझीम गोलंदाज, 9 क्रमांक वॉर्डमधनं इच्छुक उमेदवार होते. पण समाजाच्या विनंतीचा मान देऊन यांनी यांचा फॉर्म मागं घेतला. एक चांगलं विजन घेऊन हातावरून समोर येण्याचा प्रयत्न करत होता, पण समाजाला मान देऊन ह्या माणसाने आज स्वतःचा फॉर्म मागं घेतला आहे. भविष्यासाठी आज 24 तास चॅनलतर्फे यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.